फिरून फिरून आडी जाई घालणार.
असं?
आवाज द्या.
द्यावा.
मी देतो. आओ, क्रांतिकुमार जळगावकर.
नमस्कार, राम राम.
राम राम मित्र, राम राम.
किती आहे तुम्ही रे?
एक, दोन, एकड, दक्कड, दक्कड, बकड, बकड, पाच.
तीन, साडेतीन.
हा?
साडेतीनच आहेत.
तीन आहे.
तीनच आहेत.
हा.
कमी दिसतं. बरं, मला तीन, चार, चार तेथे शनेश्वर, पाच तेथे परमेश्वर.
हो.
पाच पंचाच्या शिवाय काही ताळमेळ बसत नाही.
बरोबर.
माझ्याकडे आले, चांगली गोष्ट आहे.
हो.
माझ्याकडून तुम्हाला राम राम, नमस्कार.
नमस्कार.
भाऊ नमस्कार. आप्पा राम राम.
राम राम.
चांगले सगळे?
सगळे.
तब्येत पाणी?
हा, व्यवस्थित.
घर परिवार?
सगळा.
तुम्ही कोण आहे?
हा, बापरे, एवढा पात्र परिचय घेतला, तुम्ही कोण आहे?
मस्करी केली. बरं असो.
हा.
आपल्या गावात सुशिक्षित कोण?
क्रांतिकुमार.
हुशार कोण?
क्रांतिकुमार.
तुझ्या आईचा नवरा?
क्रांतिकुमार. माझ्या आईचा नवरा क्रांतिकुमार.
तूच बोल ना.
मग एवढा फटाफट म्हणता का?
मग असं का बरं म्हणतो तू?
हा, मी हा.
बरं, लक्षात ठेवायचं. माणसाने बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलणं कधी योग्य असतं.
बरोबर.
आपण क्रांती भाऊला आवाज देऊ, क्रांती भाऊला बोलून घेऊ, मग त्यांच्या विचार सल्ल्याने पुढचं पाऊल घेऊ.
हो. बरोबर.
बोलो.
हा, आओ, क्रांतिकुमार जळगावकर.
अरे बापरे. रमेश.
हा.
राम राम म्हणा रानना पोऱ्या.
ओ बापरे. हा, हो.
काय?
मी का रानना पोरे का?
अरे येडा आहे तू. पहिल्यापासून शेवटपर्यंत आपलं शिक्षण सोबत आहे.
सोबत आहे.
प्रार्थना, राष्ट्रगीत काही बी असणं एकच रांग मा बसू.
बसू.
म्हणून मी बोललो राम राम म्हणा रांगना पोऱ्या. तुला काय कोण?
रानना?
अरे येडा आहे तू. अरे तुमले असं म्हणणार आहे का?
नाही, नाही.
अरे कितलं बी तर लहानपणना मित्र आहेत आपण.
मित्र?
अरे कसं बी कर, तरी मना लंगोट मधलं घास तुमले देल होता.
हा. आमना उपास होता.
काय होणार मनकडे?
येवाना कारण भाऊ.
काय भाऊ?
आपली गावनी जत्रा नजीक कोणी.
तमाशा नाही.
तमाशा नाही.
चाला मन बरोबर.
हा?
मन बरोबर चाला.
चालतस?
बसा.
पडे. पडा.
बटनात का?
हा. हा, बटना, बटना. हा, पाय मी पुराण तो.
ओ, वारे हो, का डिक्कीवरून हो, भोजी भाऊ. राहू दे.
अरे, बोनट सोड.
मग काय धरू?
हा, दंडा धर ना.
बटनात.
मागे पडणार तर सापडावणे बरं हो. मागे पडणार सापडावणे म्हटलं, तर मग माग बरं आहे तो, मागे पडणार दिसावं.
हो.
आणि तर पुरत नाही, हो.
मग पुढे ये.
आता पडा.
बस ना का?
हा.
चाल देऊ.
थांब.
हा, बघ.
उतरा. उतरा. अहो, भेंड्याने काय तर टोचा भाऊ.
हा. अरे मला चड्डीत नाळतच नाही रे.
देख तो नाडा कितला खाले.
हा?
नाडा नाही टोचा ये नी. मला असं वाटत.
चेन टोच नाही होईल.
नाही, नाही, ती चेन किती वर आहे?
हा?
येनी नाडा नाही, चेन नाही, येनी जीभ लाई दिनी भाऊ.
बडा. चला बसात.
चालू रे.
हा.
मी कसा?
थांब रे भाऊ. खाली उतरा. शपथ आहे भाऊ, कोणतरी पादनाळे.
चला, पेट्रोल ना वास येतो, पेट्रोल ना.
पादरी ना, मग चोख होता ना. चॉक देवा रे, चॉक.
बडा. बडनाथ.
अरे गाडी बंद होई हो. अरे गाडी बंद होई रे. गाडी बंद होई.
चला, गाडी बंद होईना तरी तुला झटका थांबेल का रे?
गाडी बंद होई ना?
मग बडा. बडनाथ. चालू.
क्रांती भाऊ, देख बरं, एक्सल तुटना का?
मोटरसायकल एक्सल राहस का? अरे, चालताना आपण या दोधवत गावात आलो.
आलो.
या ठिकाणी जर कुणाला विचारला असता तमासगीर असतात कुठं? लोक काय म्हणतील?
चावट आहेत.
बावळट आहेत. मग जावं ना कसं?
कसं?
बोर्ड वाचत.
हा.
तमाशान बोर्ड मी वाचस.
हा.
येथे.
हा.
आणि येथे.
हा.
येथे.
हा.
आणि येथे.
आणि मग ते, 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 ते. येथे.
येथे नाचत मासे चालतात.
हा, येथे नाचत मासे चालतात, झिंगे झाडावर चढतात, ढेबरी डिस्को करतात आणि खेकडी तुमच्या आईच्या झोपड्यात घुसतात.
खेकडा आमनी मायना झोपडा मागालास का?
मग इथे नाचत मासे चालता का?
इथे नाच व तमाशे चालतात.
हा.
हाय ना तमाशगीर लोकसना घर.
हा.
बाया माणसं राहतस.
हा.
थोडासा मायसन बोला ना.
बरोबर.
म्हणे, give respect, take respect. कोणी जर आओ म्हणत तो का हो म्हणत.
का हो?
आणि अरे जर म्हणत तर का रे म्हणत.
का रे?
तुम्ही झाला, तुमले बोलाना धडबंधन नाही.
हा.
मी आवाज देत बाईले.
हा.
का तुमले कोणी देना आहे?
कोण देणार आहे का रे?
आवशे.
हा, बापरे, तू देता येस?
बाहेर देश मी आवाज.
बाहेर देश?
मग?
दे बरं.
ए आयो, ए बायो, ए आयो.
ए, थोडा रोटला देव, थोडा खाऊ देव. ओ, आयो बाया ना पोटना.
चला, आकला नाहीत ना.
असा आवाज देणं पडत का? देख.
खूप तुम्हाला माय बापा बी पस्तावत असतील.
हा, काळी सण.
बोल.
हा.
बोला.
मी देऊ का?
हा.
आओ, बायको.
बायको मी काही का? चला, तुम्ही बायको आहे का? बाईला राई कसं देवानी.
हा. बापरे. गले में किसकिस?
यश यार.
सेक्स की गोली लो, किसकिस दूर करो.
Vicks.
Sex.
Vicks.
Sex.
Vicks.
मी तर सेक्सीच का?
तरी काही बजेट बसत नाही. बाईले हराई देस. अहो, म्हटलं.
म्हणाला उठ ना.
देवाईला डायरेक्ट.
काही चांगला नाही चला तुम्ही.
हा.
चांगला नाही तुम्ही. पडी द्या निद्रा चढते सवय पडी यार तुमने.
हा.
मी बोलाच पाहिले.
हा.
ओ येस नी माय.
हा, आमना बाप बोलवतो. येस नी माय.
येस नी माय, ती पोरगा रडी रे दा रे मारे ती बेटा ये चुप बठी या म्हणे, रडू नको म्हणे, म्हणते येस नी माय बाहेर ये.
असं का?
तुमले काय ऐकू ना?
आमनी माय.
तुमने मायले. मला सांगा निंदा.